अजित पवारांमध्ये ती हिंमत आहे का? रोहित पवार पहिल्यांदाच आक्रमक. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर ajitpawar आणि रोहित पवार यांच्यामध्ये शाब्दिक वाद, आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. याचाच पुढील अंक म्हणजे आता रोहित पवार यांनी थेट ajitpawar यांच्यावर हल्लाबोल केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजकारणातून बाहेर जावं अशी म्हणायची हिंमत ajitpawar यांच्यामध्ये आहे का, असा घणाघात रोहित पवार यांनी केलेला आहे. ते कर्जत अहमदनगरमध्ये बोलत होते. रोहित पवार यांच्या एका वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी रोहित अजून बच्चा असल्याचं म्हणत उपरोधिक टीका केली. यावर रोहित पवार यांनी देखील बच्चे मनके सच्चे असं म्हणत अजित पवारांसाठी मी बच्चाच आहे, कारण ते माझे काका आहेत, पण अजितदादा नेहमी सगळ्यांच्या वयावर बोलतात. कधी मला ते बच्चा म्हणतात, कधी पवारसाहेबांचं वय झालं म्हणतात, मात्र ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वयावर कधी बोलत नाही. काही वर्षात मोदी 80 वर्षांचे होतील, मग त्यांनी राजकारणातून बाहेर गेलं पाहिजे अशी म्हणण्याची हिंमत त्यांच्यात आहे का, असा घणाघात रोहित पवार यांनी केला आहे.
त्यांना आम्ही बच्चा वाटणारच आणि मी बच्चा आहेच, कारण शेवटी ते माझे काका आहेत. पण आपण म्हणतो ना, लहान मुलं मनाने फार स्वच्छ असतात, पण मी बच्चा आहे म्हणजे मनाने फार स्वच्छ आहे असं मला खरं तर म्हणावं लागेल, कारण का लोकांचे प्रश्न मी तिथं मांडत आहेत. पण आपण जेव्हा आमच्याबद्दल म्हणजे जे काही युवा आमदार आहेत त्यांच्याबद्दल जेव्हा बोलता तेव्हा तुम्ही म्हणता की तुम्ही बच्चा आहात, आणि जेव्हा आदरणीय पवार साहेबांबद्दल तुम्ही बोलता तेव्हा तुम्ही म्हणता त्यांचं वय झालेलं आहे. मग उद्या काही वर्षानंतर, 3-4 वर्षानंतर मोदी साहेबांना तुम्ही प्रश्न करणार आहात का की आता तुम्ही 80 वर्षाचे झाले आहात तर तुम्ही राजकारणातून बाहेर निघा, एवढी हिंमत आहे का आपली? तर तुम्ही एका बाजूला काही आपल्या नेत्यांबद्दल बोलता आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या नेत्यांबद्दल तुम्ही काहीच बोलणार नाही का? त्यामुळे वय हा विषय नसतो, तर उद्या ना कधी ना कधी ते तुम्हाला मोदी साहेबांना सुद्धा वयाचा प्रश्न करावा लागेल. विषय एवढाच आहे की हिंमत आहे का आणि तुम्ही बोलणार आहात.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.